नमस्कार. पिकांचं संरक्षण करणं म्हणजे एक प्रकारचं न दिसणारं युद्धच आहे, नाही का? आज आपण याच युद्धाबद्दल बोलणार आहोत. शेतातल्या आपल्या शत्रूंना म्हणजे किडींना हरवण्यासाठी कोणकोणत्या आधुनिक रणनीती वापरल्या जातात हे आज आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सगळ्यात आधी अगदी मुळापासून सुरुवात करू. कीटकनाशक म्हणजे नेमकं काय असतं? तर बघा, ही अशी रासायनिक किंवा जैविक द्रव्य आहेत जी पिकांना नुकसान पोहोचवणाऱ्या किडींना एकतर मारून टाकतात किंवा त्यांना दूर ठेवतात किंवा त्यांची वाढच थांबवतात. हाच आपल्या आजच्या संपूर्ण चर्चेचा बेस आहे. चला तर मग आपल्या पहिल्या रणनीतीकडे वळूया. याचं नाव आहे डायरेक्ट हिट किंवा थेट हल्ला. यामध्ये आपण स्पर्शजन्य कीटकनाशकांच्या ताकदीबद्दल बोलणार आहोत. नावावरूनच कळतंय की यांचा प्रभाव तेव्हाच होतो जेव्हा कीट यांच्या थेट संपर्कात येतो. अच्छा, मग ही कीटकनाशकं काम करतात तरी कशी? तर बघा, ती न्यूरोटॉक्सिन म्हणून काम करतात. म्हणजे काय, तर कीटकाच्या शरीराला स्पर्श झाल्या झाल्या ती थेट त्याच्या नर्व्हस सिस्टमवर म्हणजे चेतासंस्थेवरच हल्ला करतात. आणि मग काय, कीटक अक्षरशः जागच्या जागीच पॅरालाइज होतो, त्यांना काहीच करता येत नाही. पण यासाठी एक गोष्ट गरजेची आहे, तो म्हणजे डायरेक्ट Contact. मग ही पद्धत सगळ्यात बेस्ट कधी ठरते? तर जेव्हा आपल्या डोळ्यांना दिसणारे मोठे शत्रू पानांवर बसलेले असतात, जसं की अळ्या, नाकतोडे किंवा भुंगेरे, त्यांच्यासाठी हा एकदम परफेक्ट उपाय आहे. पण याच्या काही कमकुवत बाजूही आहेत. सगळ्यात मोठी अडचण म्हणजे पाऊस आला की हे औषध धुवून जातं. आणि दुसरं म्हणजे आपण फवारणी केल्यानंतर जी नवीन पालवी फुटते ना, तिला याचं संरक्षण मिळत नाही. पण विचार करा, जर कीड पानांच्या वर नसून आत लपलेली असेल तर मग काय करायचं? इथेच आपली दुसरी रणनीती कामी येते, आतमधून संरक्षण म्हणजेच इनसाइड आउट डिफेन्स. हे आहे अंतर्प्रवाही कीटकनाशकांचं विज्ञान आणि ही पद्धत खरंच खूप हुशार आहे. यात ना एक रिझर्वायर इफेक्ट नावाची खूप इंटरेस्टिंग संकल्पना आहे. होतं काय की झाड स्वतःचं हे औषध पितं आणि ते आपल्या आतल्या रसवाहिन्यांमधून म्हणजे वनस्पतीच्या रसातून थेट मुळांपासून ते शेंड्यांपर्यंत पोहोचवतं. याचा परिणाम अख्ख्यांच्या अख्खं झाडच किडींसाठी विषारी बनून जातं. म्हणजे कीड कुठेही लपलेली असो, ती वाचूच शकत नाही. ही पद्धत कोणासाठी सर्वोत्तम आहे? तर अशा लपून छपून रस शोषणाऱ्या किडींसाठी, जसं की मावा, तुडतुडे आणि पांढरी माशी यांच्यासाठी हा एक जबरदस्त उपाय आहे. आणि याचे फायदे? सगळ्यात मोठा फायदा म्हणजे हे औषध रेन फास्ट आहे, म्हणजे पाऊस आला तरी धुवून जात नाही. आणि दुसरं म्हणजे फवारणीनंतर येणाऱ्या नवीन पालवीचंही हे पूर्णपणे संरक्षण करतं. तर मग आता या दोन्ही पद्धतींमध्ये मूळ फरक काय आहे हे बघूया. बघा, स्पर्शजन्य कीटकनाशक म्हणजे समजा एक सरफेस शील्ड, म्हणजे फक्त पृष्ठभागावरची ढाल, आणि आंतरप्रवाही म्हणजे इंटरनल गार्ड, म्हणजे आतून संरक्षण करणारा सैनिक.
एक पावसात लगेच धुवून जातो, दुसरा नाही. एक नवीन पालवीचं संरक्षण करत नाही, पण दुसरं मात्र त्या नवीन वाढीलाही संरक्षण देतं. त्यामुळेच योग्य वेळी योग्य हत्यार निवडणं किती महत्वाचं आहे हे आपल्या लक्षात येतं.
आणि आता आपली तिसरी आणि सगळ्यात शक्तिशाली रणनीती, टोटल लॉकडाऊन. यामध्ये काय होतं, तर दोन्ही प्रकारच्या कीटकनाशकांचं मिश्रण वापरलं जातं, म्हणजे दुहेरी हल्ला, ज्यामुळे आपल्याला सर्वोत्तम परिणाम मिळतो.
याची कार्यपद्धती दोन टप्प्यांत काम करते. पहिला टप्पा आहे सरफेस अटॅक, म्हणजे पृष्ठभागावरील हल्ला. यातला स्पर्शजन्य घटक बाहेर दिसणाऱ्या किडींना जागीच मारतो. आणि मग येतो दुसरा टप्पा, इंटरनल गार्ड, म्हणजे अंतर्गत संरक्षण. यातला अंतर्प्रवाही घटक झाडात शोषला जातो आणि भविष्यात होणाऱ्या हल्ल्यांपासून पिकाला वाचवतो. हे एक वाक्य या रणनीतीचं महत्त्व अगदी अचूकपणे सांगतं. जर एखादी कीड स्पर्शातून वाचण्याइतकी ताकदवान असेल, तर ती जेव्हा झाडाला खाईल तेव्हा ती नक्कीच मरेल. या दुहेरी हल्ल्यामुळे किडींमध्ये प्रतिकारशक्ती म्हणजे रेझिस्टन्स तयार होण्याची शक्यता खूपच कमी होते.
बरं, मग ही टोटल लॉकडाऊन रणनीती वापरायची कधी? तर जेव्हा किडींचा प्रादुर्भाव खूपच जास्त असतो किंवा जेव्हा शेतात आळ्या आणि रसशोषक किडी दोन्ही एकाच वेळी हल्ला करतात, अशा वेळी हा कॉम्बो अटॅक खूप प्रभावी ठरतो. याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे प्रोफेक्स सुपरसारखी उत्पादनं.
चला तर आता आपल्या अंतिम युद्ध योजनेकडे वळूया. म्हणजे कोणत्या किडीसाठी कोणती रणनीती निवडायची याचं एक सरळ सोपं गणित पाहू. तर मग मूळ प्रश्न हाच आहे की एवढ्या पर्यायांमधून नक्की कोणती रणनीती कधी आणि कशी वापरायची? तर योग्य निवड करणं खरं तर खूप सोपं आहे. बघा, जर शत्रू अळी किंवा नाकतोड्यांसारखा पानांवर उघडपणे दिसतोय, तर डायरेक्ट हिट म्हणजेच स्पर्शजन्य कीटकनाशक वापरा. जर शत्रू मावा किंवा पांढऱ्या माशीसारखा लपून बसलाय आणि रस पितोय, तर इनसाइड आउट म्हणजेच अंतरप्रवाही कीटकनाशक वापरा. आणि जर परिस्थिती हाताबाहेर गेली असेल, प्रादुर्भाव खूप जास्त असेल किंवा दोन्ही प्रकारचे शत्रू एकत्र आले असतील, तर मग विचार न करता टोटल लॉकडाऊन म्हणजे संयुक्त कीटकनाशक हाच सर्वोत्तम पर्याय आहे. तर या सगळ्या चर्चेतून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तो हा की आपल्या शत्रूला हरवण्यासाठी आधी त्याला समजून घेणं ही पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे. नुसतीच अंधाधुंद फवारणी करण्यापेक्षा योग्य रणनीती वापरणं हे जास्त प्रभावी आणि फायदेशीर ठरतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, हे युद्ध इथेच संपत नाही. किडी दिवसेंदिवस हुशार होत आहेत, त्यांच्यात प्रतिकारशक्ती वाढत आहे. मग आता प्रश्न हा आहे की भविष्यातल्या या लढाईसाठी आपल्याला आपल्या रणनीती कशा आणि किती बदलावा लागतील? हा एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे.